तर सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात राज्यभर साजरा होत असून अनेक गणेश मंडळांमध्ये तरुणांकडून वेगवेगळे देखावे सादर करण्यात येत असून कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील करंबळी गावात झुंजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अनोखी चेटूकवाडी सजीव देखावा साकारला असून हा देखावा पाहण्यासाठी कर्नाटक राज्यासह विविध गावातून नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. तर या चेटूकवाडीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल बोहिटे यांनी, पाहूयात.
हे लटकवलेलं भूत पाहून तुम्हाला असं वाटत असेल की मी कुठल्या तरी पछाडलेल्या गावामध्ये आलोय, तर असं नाहीये. सध्या गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे आणि अनेक मंडळं वेगवेगळे देखावे सादर करत असतात. मी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लज तालुक्यातल्या करंबळी गावामध्ये आहे आणि याच करंबळी गावातल्या झुंजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने अंधश्रद्धा निर्मूलनासाठी एक वेगळी चेटूकवाडी जी आहे ती निर्माण केलेली आहे. ती नेमकी कशी आहे ही आता आपण बघायला जाणार आहोत. हे जे आता आपण पाहिलेत हे चेटूकवाडीमध्ये जायच्या आधीचे नियम आहेत आणि ही नेमकी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी निर्माण केलेली चेटूकवाडी कशी आहे हे आता आपण आतमध्ये बघायला जाणार आहोत. ही चेटूकवाडीचा या ठिकाणी फलक लावण्यात आलेला आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत की नेमकी चेटूकवाडी कशी बनवण्यात आलेली आहे. अतिशय भयानक अशा प्रकारे हे जे पारंब्या आहेत त्या लटकवण्यात आलेल्या आहेत आणि आपण घाबरू नका, कारण हे कोणत्याही प्रकारची भूतं नाही आहेत, तर ही या मंडळाची कार्यकर्ते आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण या देखाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत. जवळपास कर्नाटक असेल त्याचप्रमाणे आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी या देखाव्याचा देखावा पाहिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये हे सगळं बनवलेलं आहे. खरं तर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या भूतांना घाबरण्याचं जो प्रमाण आहे ते गावाखेड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतं आणि याचसाठी ही भीती कुठेतरी गावकऱ्यांची निघून जावी यासाठी या देखाव्याचं आयोजन जे आहे ते झुंजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून करण्यात आलं होतं आणि याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद जो आहे तो नागरिकांचा मिळालेला आहे. कर्नाटक राज्य असेल त्याचप्रमाणे इतरही गावातली लोक या संपूर्ण देखावा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळाली. थोड्या प्रमाणात काही नागरिकांना भीती वाटली देखील, मात्र हीच भीती घालवण्यासाठी हा संपूर्ण देखावा जो आहे तो झुंजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी साकारण्यात आला होता. कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, Kolhapur.